बाबांनी बोर्ड वरती धरलेला, खाली केलेला,
वरती वरती का, वरती का, वरती वरती का,
असा धरून बसले होते. दादा, दादा, 2 मिनिट खाली ठेवा. हा, तुमची ओळख सांगा जरा, माईक घ्या.
वरती असं करून ठेवा. काय ए फोटो नाही ते सांगा, डिपार्टमेंट सांगा तुमचं. होय, आणि कोणासोबत आलं ते सांगा.
हॅलो, नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
मी पावरा सुभान बोलतोय. मी नंदुरबार जिल्ह्याचा आहे. मी Nilesh Vasave sir यांच्यासोबत आलेलो आहे तिथून आणि माझं शिक्षण झालेलं आहे MA B.Ed.
शिक्षक म्हणून काम करता, काय म्हणून काम करता?
मी शिक्षक म्हणून काम करतोय.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
ओ सर, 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 एक मिनिट, एक मिनिट. आता प्रश्न सरकारला पडला नाही, आता प्रश्न मला पडलाय. सर, तुम्ही काय करता नेमकं?
वरती वरती करा, वरती करा.
सर, सर, सांगा ना तुम्ही. ते ठेवा ना खाली आता, राहू द्या. नाही, जाऊ ना सर. चूक नाही. आता आम्हाला जरा थोडं फ्री माइंड व्हायचं आहे हो. सकाळ धरून बसलात बोर्ड धरून. मांत्रिक मामानं लाडक्या भाच्याला वाऱ्यावर सोडू नका, ते सोडणार नाही. पण मला सांगा जरा, थोडं मार्गदर्शन करा ना पोरांना. बोला जरा, बोला. कुठल्या डिपार्टमेंट काम करता तुम्ही?
शिक्षण विभागात.
शिक्षण विभागामध्ये.
हो सर.
छान, काय अडचण नाही. तुम्ही काय काय केलं सांगा आता. तुम्ही कुठं काय काय कुठं कुठल्या शाळेमध्ये होते आणि तुम्ही राहता कुठल्या भागात?
लास्ट.
लाजू नका. लगीन झालं तुमचं दादा? लगीन झाले का दादा? हो दादा, दादा इकडे माझ्याकडे बघा. लगीन झाले?
मी तळोदा तालुक्यामधून बोलतोय. माझं गाव आहे पुनर्वसन. तिथून मला 3 किलोमीटर जावं लागतं. माझं शिक्षण मी वरपाड्या हा गाव होतं, तिथे मी जातो. आणि एक दिवशी सर लातूरचे सर आहे माझे पार्टनरशी, त्यांच्यासोबत मी जातो कधीमध्ये. ते जर नाही आले, मी एकटा जातो पायी पायी 3 किलोमीटर चालू तिथे जातो. ते सर मुख्याध्यापक पण येता नाही येता. एका दिवशी मी एकटा 4 वर्ग सांभाळतो. पहिलेवाल्यांना वेगळं शिकवतो. 2च वर्ग आहे, त्याच्यात पण एक निर्लेखित शाळा आहे, म्हणजे एका वर्गात आम्ही 4 बसवतो. ते एक बिल्डिंग पण ती तोडण्यासारखी आहे, ती पडून जाईल अशी, तिथे बसवत नाही. एका वर्गात आम्ही 4 वर्ग बसवतो. त्याच्यात पहिलीवाल्यांना, दुसरीवाल्यांना, चौथीवाल्यांना वेगवेगळं आम्ही शिकवतो. आता त्यांचं व्हिडिओ मी केलो नाही, नाही तर केलं असतं तर तुम्हाला मी दाखवलं असतं की ते पोरं किती हुशार आहे.
होय.
पहिलीवाले पोरं ABCD बोलतात, 1 2 20 पर्यंत बोलतात.
तसं आमचं त्यांना शिकवणं चालूच आहे. धन्यवाद.
तुम्ही असं काय तर शिकवलं म्हणताना तुम्हाला 11 वाजेनंतर लाडके मामाने घराला पाठवून द्यायला लागते. त्यांना काय, त्यांना न शिकवणारी माणसं पाहिजे असं वाटलं नाही. पण काय काळजी करू नका. जे ज्या जिल्ह्यामध्ये होते त्या जिल्ह्यामधली परिस्थिती बघता 4 किलोमीटर 5 किलोमीटर अंतरावरती चालत जावं लागतं. रस्ता फार विचित्र आहे. जेव्हा मी नंदुरबारला गेलो तेव्हा सकाळी 6 वाजता 5 वाजल्यापासून ती लोक सगळी मंडळी चालत निघाली आणि ते चालत निघत असताना त्यांनी सकाळी चालत निघाल्यानंतर सकाळी प्रवास करायला सुरुवात केल्यानंतर ते माझ्यापाशी 11 वाजता, 11:30 वाजता, 12 वाजता जिल्हा लेवलला पोहोचले. म्हणजे ही परिस्थिती जर समजा एखाद्या जिल्ह्यातली होत असेल आणि तिथली जर व्यथा जर समजा सरकारपर्यंत पोहोचत नसेल तर ही दुःखाची गोष्ट आहे. माझी सरकार माध्यमांना विनंती आहे की या मुलांचा अंत बघू नका आणि जेवढा लवकर जमेल तेवढं लवकर या मुलांना हक्काची भाकर उपलब्ध करून द्या. धन्यवाद.